Satara नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 24 मधून भाजपचे अधिकृत उमेदवार म्हणून रवींद्र भैय्या ढोणे यांनी आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला. उमेदवारी अर्ज दाखल करण्यापूर्वी प्रभागापासून जोरदार शक्ती प्रदर्शन करत कार्यकर्त्यांनी उत्साह वाढवला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून ते उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी नगरपालिका कार्यालयात गेले. यावेळी हलगीच्या तालावर कार्यकर्त्यांनी ठेका धरला होता. उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर माध्यमांशी बोलताना रवींद्र भैय्या ढोणे यांनी म्हटले की, आमचे नेते आदरणीय मंत्री शिवेंद्रराजे भोसले आणि श्रीमंत छत्रपती वेदांतिका राजे भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागामध्ये केलेल्या कामाची दखल वरिष्ठांनी घेऊन मला पुन्हा संधी दिली. त्या संधीचे नक्की सोने करेल, असे ते म्हणाले.
मी रवींद्र निवृत्ती ढोणे. मला आपले सर्वांचे लाडके नेते नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंहराजे भोसले बाबाराजे भाजप या चिन्हावर निवडणूक लढवण्यासाठी बाबाराजेंनी व पक्षाने जी संधी दिली, त्या संधीचं 100% सोनं करून लोकांचा विकास जास्तीत जास्त करण्याचं काम हे नेहमी मी करत आलेलो आहे. आता ही माझी चौथी टर्म चालू आहे आणि बाबांनी व भाजप पक्षाने जो माझा विश्वास टाकला आहे, त्यात मी सार्थ राहून जास्तीत जास्त लोकसेवेचं काम व लोकांच्या विकासाचं काम पूर्ण करेन आणि एकच आव्हान करेन की सगळ्यांनी मतदान करा. भाजप पक्षावर जे जे चिन्हावर जे जे उभे आहेत त्यांना सर्वांना निवडून जास्तीत जास्त मतानं द्या. या ठिकाणी आज फॉर्म भरलेला आहे आणि प्रचार आम्ही सुरू करत आहोत. तरीसुद्धा सर्वांनी, सातारकर नागरिकांनी व माझ्या प्रभाग क्रमांक 24मधील नागरिकांनी सर्वांनी सहकार्य करावं ही विनंती. मी पुन्हा एकदा शतशः बाबाराजांचा आभारी आहे की ज्यांनी मला पुन्हा 24मध्ये काम करण्याची व निवडणूक लढवण्याची संधी दिली. तसेच आपल्या सर्वांच्या लाडक्या नेत्या सौ वेदांतिका राजे भोसले छत्रपती वहिनीसाहेब यांनीसुद्धा चांगल्या जे कर्तव्य सोशल ग्रुपच्या माध्यमातून मी काम करायला शिकलो आणि वहिनीसाहेबांच्या माध्यमातून सुद्धा माझ्या भागात बरीच कामं झालेली आहेत. आज जे रवींद्र ढोणे विकासासाठी उभा आहे ते फक्त बाबाराजे आणि वहिनीसाहेबांच्यामुळं मी चांगली कामं माझ्या प्रभागात करू शकलो. आजपर्यंत मला संधी दिली त्याचा 100% नागरिकांसाठीच त्याचा सदुपयोग केला आहे आणि इथून पुढं पण करत राहील. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra, Jai Satara.